धाराशिव जिल्ह्यात महायुतीतील धुसफूस समोर आली आहे. आगामी निवडणुकीत महायुती म्हणून लढण्यास नेते तयार नसल्याचं दिसतंय. यावरूनच राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये जुंपली आहे. स्वबळावर लढावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं वक्तव्य मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलंय. तर भाजप देखील स्वबळावर लढण्यास तयार आहे असं प्रत्युत्तर भाजपचे आमदार राणा पाटील यांनी दिलंय.
आमची स्वतंत्र लढण्याची तयारी कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्ते स्वतंत्र निवडणूक लढण्यासाठी सामोरं जायला तयार आहेत, पण शेवटी आम्ही महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार म्हणून ते जे तिघंजण निर्णय घेतील तो निर्णय मला आणि कार्यकर्त्याला मान्य करावाच लागेल.
भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रिपेअर्ड असते कुठल्याही इव्हेंच्युअलिटीला, त्यामुळे त्याची अडचण नाही. आमची पूर्ण तयारी आहे, परंतु आमचे नेते जे फायनली सांगतील ते आम्ही सगळेजण मिळून पाळू.